गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
मुंबईमध्ये नवऱ्याने बायकोची गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गोरेगावमध्ये ही घटना घडली तर दारू पिण्यासाठी पैसे न दिल्यामुळे नवऱ्याने बायकोचा जीव घेतला. आरोपीविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीला बांगूरनगर पोलिसांनी 2 तासात अटक केली. या घटनेमुळे गोरेगावमध्ये खळबळ उडाली. दारूच्या व्यसनात अनेकांची कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. आर्थिक तंगी येण्यापासून ते कुटुंबाची फरफट दारूमुळे होत असते. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या रागातून नवऱ्याने बायकोची हत्या केल्याची घटना गोरेगावमध्ये घडली. गळा दाबून बायकोची हत्या करण्यात आली असून या घटनेमुळे गोरेगाव परिसरात एकच खळबळ उडाली. मुंबईच्या गोरेगाव पश्चिमेकडील भगतसिंगनगर नंबर 2मध्ये ही धक्कादायक घटना घडली. वसीम रफिक शेख, वय वर्ष 25 असे आरोपीचे नाव असून वसीमला दारू पिण्याचे व्यसन होते. रोज तो दारू पिऊन बायकोशी वाद घालायचा. सोमवारी वसीमने दारूसाठी बायकोकडे पैसे मागितले, पण बायकोने पैसे देण्यासाठी नकार दिला. त्यामुळे संतापलेल्या वसीमने रागाच्या भरात बायकोची गळा दाबून हत्या केली. बायकोची हत्या करून आरोपी वसीम पळून जाण्याच्या तयारीत होता, पण पोलिसांनी अवघ्या 2 तासातच आरोपीच्या मुसक्या आवळल्या. बांगूरनगर पोलिसांनी आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला असून अटक केली आहे. आरोपीला अटकेनंतर कोर्टात हजर करण्यात आले होते. कोर्टाने आरोपीची रवानगी पोलीस कोठडीत केली. सध्या आरोपी बांगूरनगर पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस अधिकचा तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.